कोपरगाव येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने लव जिहाद व फसवणूक अथवा बलपूर्वक करण्यात येणाऱ्या धर्मांतराविरोधात कठोर कायदा करण्यात यावा या मागणीसाठी मोर्चा काढून तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. 14 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या शासन निर्णयाची अद्याप अंमलबजावणी न झाल्याचा आरोप करत प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. घोषणाबाजी करत काढण्यात आलेल्या या मोर्चात सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. 14 फेब्रुवारी 2025च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी, विशेष समितीचा अहवाल त्वरित सादर करून शासनाने पुढील निर्णय घ्यावा, येणाऱ्या अधिवेशनात लव्ह जिहाद व फसवणूक अथवा बलपूर्वक करण्यात येणाऱ्या धर्मांतराविरोधात कठोर कायदा करण्यात यावा, जिल्हा प्रशासनामार्फत राज्य शासनास सकारात्मक अभिप्राय पाठवावा अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलते यांनी स्वीकारले आहे. शासन निर्णयाची कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने त्याची फोटोफ्रेम यावेळी भिंतीवर स्मरण म्हणून लावण्यासाठी देण्यात आली आहे.
आज आम्ही लव जिहाद विरुद्ध कायदा आम्हाला पाहिजे याची मागणी घेऊन आज आम्ही तहसीलदार कार्यालयात आलेलो आहे. कारण की मागच्या वर्षी सुद्धा 14 फेब्रुवारीच्या दिवशी सगळ्या तालुक्यांमध्ये हेच निवेदन देण्यात आलं होतं की आमच्या मुली वाचल्या पाहिजे आणि लव जिहाद विरुद्ध कायदा झाला पाहिजे. पण हा कायदा अजून पण झालेला नाहीये. ह्या वर्षभरात इतक्या मुली मारून टाकण्यात आला, त्यांना लव जिहादला बळी पडून मेल्या पार मुली अक्षरशः फ्रीजमध्ये टाकून मारण्यात आल्या, कुकरच्या डब्याच्या शिट्ट्या घेऊन फेकून देण्यात आल्या. पण मुली जिवंत राहत नाहीये, मुली धंद्यावर बसवल्या जातात ते. आणि यांचं कामच आहे हिंदूंची मुलगी पकडायची आणि धंद्यावर बसवायची. आम्ही इतकी कळकळीची विनंती करतोय की आमच्या संरक्षणासाठी तुम्ही कायदा द्या, पण अजूनही प्रशासनाने आम्हाला कायदा दिलेला नाहीये. मग उत्तराखंड झालं, गुजरात झालं, या सगळ्या ठिकाणी कायदा बनलेला आहे, तर मग ह्या महाराष्ट्रातच का नाहीये? जर हा महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्यासारख्या मुली, माझ्यासारख्या आया बहिणी घरात सुरक्षित राहाव्या त्यासाठी खस्ता खाल्ल्या, त्यांच्या परिवाराला सुद्धा लांब ठेवून त्यांनी आमच्या संरक्षणासाठी रक्त सांडलं, तरी सुद्धा महाराष्ट्रात आज कायदा नाहीये. मग का नाही दिला तुम्ही आम्हाला कायदा? आणि आता आम्हाला आश्वासनं नकोय तुमच्याकडून, आम्हाला कायदाच हवाय.
आज कोपरगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं लव जिहाद विरोधी कायदा व्हावा म्हणून आम्ही या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. महाराष्ट्र सरकारने गेल्या एक वर्षापूर्वी हा कायदा पारित केला, पण तो अजूनही त्याची अंमलबजावणी या ठिकाणी झालेली नाही. मी महाराष्ट्र सरकारला आपल्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो की जर 1947 साली जातीच्या आधारावर जर ही फाळणी झाली, तर हे ठेवलेत का? हे जर आमच्या आया बहिणींना असे त्रास देतात, लव जिहादमध्ये फसवतात, त्यातले त्यात हिंदू तरुणाचं नाव घेऊन आमच्या मुलींना या ठिकाणी फसवले जातात. आपण बऱ्याचशा केसेस महाराष्ट्र असो किंवा उर्वरित भारतात असो, बऱ्याचशा केसेस आपण बघितलेल्या आहे. लव जिहादला आमच्या असंख्य भगिनी या ठिकाणी बळी पडलेले आहेत. माझ्या ताईंनी या अगोदर सांगितलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात या ठिकाणी जन्म घेतलेला आहे आणि कुणीही आम्हाला हे समजू नये की हे आता बोलतील आणि शांत राहतील. आज 14 फेब्रुवारी, या 14 फेब्रुवारी 2026 नंतर कोपरगाव तालुक्यात जर एक जरी घटना लव जिहादची झाली तर त्याचा संबंधित घर त्या ठिकाणी आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी मी आता बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रामध्ये हिंदूंचं सरकार आहे, देशात हिंदूंचं सरकार आहे, तरी देखील आज आपल्या आया बहिणींना, हिंदूंना जर आपल्या स्वतःच्या आणि मुलींच्या संरक्षणासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय, आज आपल्याला यांच्या दालनामध्ये येऊन आपल्याला कायदा करून द्या अशी विनंती करावी लागते. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका या महाराष्ट्रात नाही, या देशात कुठं नाहीये. तर माझी आपल्या मार्फत हीच विनंती राहील सरकारला की लवकरात लवकर लव जिहादी कायदा, लव जिहाद विरोधी कायदा तयार करण्यात यावा. कारण आतापर्यंत कित्येक वेळा आंदोलन झाले, रस्ता रोको झाला, निवेदन झाले. आता ह्या सर्व गोष्टींना आम्ही सकल हिंदू समाज कंटाळलेलं, वीट आलाय आम्हाला या गोष्टीचा. आता हे शेवटचं अल्टिमेट आहे या सरकारला पण, या प्रशासनाला पण. लवकरात लवकर ह्या गोष्टीचा जर कुठं काही तुम्ही तडीस नेलं नाही, तुम्ही जर निर्णय घेतला नाही, तर लवकरच येत्या काळामध्ये खूप मोठी क्रांती घडणार. जसं नथुराम गोडसेंनी क्रांती घडवली तशीच आम्ही क्रांती घडवणार आणि ती रस्त्या रस्त्यात, गल्ली गल्लीत घडवणार. आणि हा आमच्या हिंदू सकल समाजाचा शब्द आहे की आज निवेदन दिलं, उद्या तुम्हाला स्पॉट स्पॉटवर येऊन बॉड्या गोळा कराव्या लागतील. ज्या आमच्या आया बहिणीच्या हातात सापडतील त्यांच्या बॉड्या तुम्हाला मिळणार सुद्धा नाही. हा आमचा तुम्हाला शब्द आहे. आणि तुमच्या सर्वांच्या पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने विनंती करतो की आमचे शब्द, आमच्या आई बहिणींचे शब्द हे कृपया कुणीही असं समजू नका की बुवा चेष्टावारी बोलताय किंवा येत आहेत, आले, निवेदन दिलं नाही. हा सिरियस इश्यू आहे. आता ही सुरुवात झालेली आहे. आता आमच्या आया बहिणींनी तलवारी उचलायला सुरुवात केली आणि आम्ही आता तलवारी बाजूला ठेवून आमच्या मुलींच्या हातात बंदूक बी द्यायला घाबरणार नाही. जे नथुराम गोडसेंनी केलं ते आम्हाला करायला लावू नका, ही आमची प्रशासनाला विनंती आहे. आणि लवकरात लवकर हा कायदा व्हावा हीच आमची विनंती तुम्हा सर्वांना.
सकल हिंदू समाज कोपरगाव तालुका यांच्या वतीने आज लव जिहाद व फसवणूक अथवा बलपूर्वक करण्यात येणारे धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्यात यावा याबाबत निवेदन आज देण्यात आलेलं आहे.
सकल हिंदू समाज कोपरगाव यांचं निवेदनाची मागणी शासन स्तरावरची असल्याने त्यांचं निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. ते तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे पाठवण्याची दक्षता घेतलेली आहे आणि त्यांनी जे हे समिती गठीत झाल्याबाबत जे आम्हाला दिलंय तर ते आम्ही तहसीलदार साहेबांच्या दालनात ते आज तात्काळ लावत आहोत. धन्यवाद.